आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. गेल्या दहा वर्षात केंद्र सरकारनं केलेली कामं ही केवळ एक झलक होती. आपलं सरकार सत्तेत आल्यास पहिल्या शंभर दिवसात भ्रष्टाचार विरोधात महत्वाचे निर्णय घेतले जातील, असं आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जयपूर इथे काल प्रचारसभेत दिलं. काँग्रेस पक्षाच्या जाहीरनाम्यात देशाच्या विभाजनाचा वास असल्याची टीका त्यांनी केली. देशातील लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी काँग्रेस लढत असल्याचं काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी काल जयपूर इथे पक्षाच्या निवडणूक कार्यक्रमाला संबोधित करताना सांगितलं. पक्षानं आपला जाहीरनामा न्यायपत्र म्हणून प्रकाशित केला असल्याचं सांगून ते म्हणाले की काँग्रेस सरकारनं टाकलेल्या रुळांवर रेल्वे गाड्यांना झेंडी दाखवून भाजपा फक्त श्रेय घेतोय. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे सरचिटणीस डी राजा यांनी लोकसभा निवडणुकीसाठी पक्षाचा वचननामा काल नवी दिल्लीत प्रकाशित केला. जुनी पेन्शन योजना पुन्हा पूर्णपणे लागू करणं, नागरिकत्व सुधारणा कायदा रद्द करणं आणि खाजगी क्षेत्रात आरक्षणासह सार्वजनिक क्षेत्रात समान संधींना चालना देण्याचं वचन या पक्षानं दिलंय. माणूस जातपात, पंथ, धर्मानं नाही तर कर्तृत्वानं मोठा होतो, असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी काल राजुरा इथं जाहीर सभेला संबोधित करताना सांगितलं. भाजपाचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारासाठी आयोजित सभेत ते बोलत होते. राष्ट्रीय शिक्षण धोरणाबाबत महाराष्ट्रात प्रभावीपणे काम सुरू असून गेल्या तीन वर्षात इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रानं प्रगती केली आहे, असं उच्च शिक्षण विभागाचे संचालक डॉक्टर शैलेंद्र देवळणकर यांनी काल पुण्यात सांगितलं. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस आव्हानं आणि संधी या विषयावर आयोजित राष्ट्रीय चर्चासत्रात ते बोलत होते. विश्वेश्वरय्या राष्ट्रीय तंत्रज्ञान संस्थेच्या वतीनं आयोजित कारवां या साहित्योत्सवात माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाचे प्रधान सचिव ब्रिजेश सिंह यांचा आज सायंकाळी सात वाजता बाइट्सची लढाई माहिती युद्धात भारताची भूमिका या विषयावर विशेष व्याख्यान होणार आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात येत्या बारा तारखेपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. विदर्भात परवा नऊ तारखेपर्यंत विजा, गारपीट आणि जोरदार वाऱ्यांसह पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.